सोयाबीन पिकात वन्यप्राण्यांचा हैदोष, शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास वन्यप्राण्यांनी नुकसान करून जमीनदोस्त केला. शेतकऱ्यांच्या तक्रारीची वाट न बघता तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी. बालाजी मोरे. रिसोड तालुक्यातील घोटा शेत शिवारामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोष. रोही, रानडुक्कर, माकड, हरिण या वन्य प्राण्यांनी शेतकऱ्यांच्या शेतातील पिके जमीनदोस्त केली. सोयाबीन, हळद व इतर पिके शेतकरी ज्ञानोबा राजाराम मोरे, चंद्रभागा ज्ञानबा मोरे, प्रकाश शंकर मोरे, गणेश दत्तराव गवळी, परमेश्वर कावरखे व इतर शेतकरी यांच्या शेतामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोष चालू आहे. या वन्य प्राण्यांनी घोटा शेती शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतातील सर्व शेतपिके जमीनदोस्त केली. शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाला तळहाताच्या फोडाप्रमाणे आजवर जपले, राखण केले, मात्र वन्य प्राण्यांनी पीक फस्त केले. सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी रिसोड तालुक्यातील घोटा शिवारामध्ये जाऊन प्रत्येक शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. पंधरा दिवसात काढणीस येत असलेल्या सोयाबीनला पिकाला रानडुकरांनी जमीनदोस्त करून शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान केलेले आहे. तरी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ भरीव मदत द्यावी, अन्यथा तात्काळ तालुक्यातील सर्व शेतकरी घेऊन वन विभागाच्या कार्यालयावर धडक मारू, असा इशारा महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीचे नेते जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील मोरे यांनी दिला आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.